महिला दिनाचे औचित्य साधून रायगड जिल्ह्यात केंद्र व राज्य पुरस्कृत विविध घरकुल योजनेअंतर्गत वीस हजार चारशे एकोणनव्वद घरकुलांचे भूमिपूजन ठिकठिकाणी महिलांच्या हस्ते करण्यात आले. या अनुषंगाने अलिबाग पंचायत समितीमार्फत वाडगाव आदिवासी वाडी येथे पंतप्रधान जनजाती आदिवासी न्यास अभियानमार्फत पी एम जनमन योजनेअंतर्गत एकोणीस घरकुलांचे भूमिपूजन कार्यक्रम जिल्हाधिकारी किशन जावळे व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड यांच्या उपस्थितीत पार पडला. घरकुलांची कामे वेळेत पूर्ण करण्याच्या सूचना किशन जावळे व डॉक्टर भरत बास्टेवाड यांनी संबंधित यंत्रणेला दिल्या. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, उपवनसंरक्षक राहुल पाटील, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा प्रकल्प संचालक प्रियदर्शनी मोरे, जिल्हा परिषद ग्रामपंचायत विभाग उपमुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र भालेराव, पंचायत समिती गटविकास अधिकारी दाजी दाईंगडे, वाडगाव ग्रामपंचायत सरपंच सारिका पवार, उपसरपंच जयेंद्र भगत उपस्थित होते. रायगड जिल्ह्यात केंद्र व राज्य पुरस्कृत विविध योजनेअंतर्गत घरकुलांची कामे हाती घेण्यात आली आहेत. या योजनेअंतर्गत रायगड जिल्ह्यात वीस हजार चारशे एकोणनव्वद घरकुलांचे बांधकाम हाती घेण्यात आले आहे. शनिवारी महिला दिनाचे औचित्य साधून रायगड जिल्ह्यात ठिकठिकाणी या घरकुलांचे भूमिपूजन महिलांच्या हस्ते करण्यात आले. या अनुषंगाने अलिबाग पंचायत समितीच्या माध्यमातून वाडगाव आदिवासी वाडी येथे एकोणीस घरकुलांच्या भूमिपूजन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.